मंडळी नमस्कार, मी प्रवीण तायडे. आज एक खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. व्हिडिओ खूप म्हणजे लयच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओचं शीर्षक आहे तुम्ही पाहिलं असेल तर सारेच्या लक्षात आलं आहे की व्हिडिओचं शीर्षक काय आहे. तर व्हिडिओचं शीर्षक असं आहे की चॅम्पियन ट्रॉफीचे व्हिडिओ टाकल्याच्यानं जे युट्युबर आहेत हे युट्युबर मोठे गोत्यात आले आहेत. हे इतके युट्युबर गोत्यात आले आहेत की खूप जणांच्या यूट्यूबले आज काय म्हणतात त्याले स्ट्राईक बसल्या, स्ट्राईक. आज यूट्यूबच्या भरोश्यावर खूप जण आपला उदरनिर्वाह करतात, मनोरंजन साधन आहेत, बातम्या आहेत, रील्स आहेत. त्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या एक दहा बारा व्हिडिओ <clears throat> प्रत्येकाला आनंद झाला होता की बाबा चला चॅम्पियन ट्रॉफी भारतानं जिंकली आहे, त्याच्यावर आपण एखादा काहीतरी व्हिडिओ टाकू. पण तो व्हिडिओ जसा टाकला तसाच सारा सत्यानाशच होऊन बसला. सत्यानाश एवढा मोठा झाला आहे की खूप जण जे चॅनल आहेत ना हे गोत्यात आले आहेत. तर सध्या तुम्ही आता मला लाईव्ह जुटले आहे, मी स्क्रीनवर लाईव्ह आहे. तुमचे जर काही प्रश्न असतील तर आपण त्याच्यावर थोडीशी चर्चाही करू. तर नेमकं काय झालं की भारतानं नऊ तारीखला मागच्या रविवारी जशी चॅम्पियन ट्रॉफी झाली, जबरदस्त खेळले. काय झालं असं सांगतो ना विशालदादा पात्रुकर, नक्की सांगतो विशालदादा. नेमकं असं झालं आहे की प्रत्येकानं छोटे छोटे रील्स बनवून टाकल्या की काय ते सुप्रिया चंदेल मेलघाट कॉलेजचा काय झाला, पैसा खाऊन बसले. अरे बापरे, इतका पैसा खाल्ला भाऊ, तुम्हाला काय सांगू मी. तो पैसा ठेवायला दादाने जागा नाही आहे माझ्याजवळ. काय ते चंदेल, सुप्रिया चंदेल, तुमच्याजवळ जर जागा असेल तर नक्की मला सांगाल. तसंच लय जणांचे आरोप झाले की पैसा खाल्ला, काहीच नाही पैसा गिसाच्या मायबीन मला खाताही तरी येते का, खाता जर आलं असतं तर आता लोक तर करोड रुपये कमावले असते म्या. तर लय जणांचे मायबाप भेटायला आले, विद्यार्थी भेटायला आले, भाऊ सोडून द्या, भाऊ सोडून द्या, आता काय पाया लागत होते, काहीच्या काही करतोय की भल्ले मोठे आले. त्याच्यानं थोडंसं दुर्लक्ष केलं, पण तरी जे नुकसान व्हायचं ते नुकसान झालं. पैसा गिसा तर काही योग नाही आला राजो, पण योग आला असता बरं वाटलं असतं जरासं, सायचं काहीच नाही भेटलं त्याच्यात, काय करा. आणि खाऊन जर बसलो असतो तेवढा ठेंबेटोकपणे मी कोणासोबत बोललो नसतो. चला ठीक आहे, काही हरकत नाही, प्रश्नाचं उत्तर देतोच मी. तर काय झालं, चॅम्पियन ट्रॉफीच्या लय जणेनं लय जणेनं काय झालं की व्हिडिओ टाकले. व्हिडिओ टाकल्यामुळे व्हिडिओ टाकल्याच्यानं काय झालं की त्याच्यावर एवढ्या काही स्ट्राईक आल्या की मी इतका प्रॉपर व्हिडिओ टाकतो, म्हटलं की मा एक नियम आहे की मी कधीच कोणताच व्हिडिओ कॉपीराईट किंवा स्ट्राईक किंवा कोणतंच एखादं रिस्ट्रिक्शन येऊ नये याची पुरी काळजी घेतो. पण झालं असं राजू, मलाही स्ट्राईक बसली. मला स्ट्राईक इतकी खतरनाक बसली की मला नव्वद दिवसाचा अल्टिमेटम बसला की नव्वद दिवसापर्यंत माझ्या चॅनलवर आता स्ट्राईक राहणार आहे, क्लिअर स्ट्राईक राहणार आहे, ते स्ट्राईक आता निघणार नाही आहे. बरं, माझं तर असं झालं माझं तर असं झालं, पण माझ्या वाचनात असं आलं की भारतभरातले जवळपास बाराशे युट्यूबर आहेत, बाराशे म्हणजे एक हजार दोनशे युट्यूबर असे आहेत की त्याचे चॅनलचे चॅनल बंद करून टाकले. मी फक्त एकच व्हिडिओ टाकला होता, एकच व्हिडिओ टाकला होता तर मला एक स्ट्राईक आली, नव्वद दिवसाची स्ट्राईक भेटली. पण काही काही जणांना असं वाटलं आणि त्या व्हिडिओले म्हणजे व्ह्यूज एवढे ताकदनं गेले, एक एक दीड दीड लाख दोन दोन लाख व्ह्यूज गेले, लोकांना असं वाटलं आणि लोकांचे सबस्क्रायबर ताकदनं वाढतात शॉर्ट्सवर. तर त्याच्यानं असं झालं की आवाज क्लिअर येत आहे ना, तर फक्त भाऊ कॉपीराईट स्ट्राईक म्हणतात त्याले. हो कॉपीराईट प्रतीक दादा कॉपीराईटच म्हणायला लागेल आपल्याला, पण ते स्ट्राईकच म्हणा ना बाबा. तर दोन दोन तीन तीन पाच पाच जणांना व्हिडिओ टाकले, एक एक व्हिडिओ टाकला तर नव्वद दिवसाची स्ट्राईक नाही, वॉर्निंग नाही दादा, वॉर्निंग नाही आली, डायरेक्ट स्ट्राईकच मारून दिला त्यानं, काही वॉर्निंग गिर्निंगचा विषयच नव्हता. तर नव्वद दिवसाची स्ट्राईक मारून दिली आहे, परवा दिवसपासून चालू झाले नव्वद दिवस आपले. <clears throat> तर जे पाच पाच दहा दहा व्हिडिओ टाकले, लोकांना असं वाटलं की भल्ले व्ह्यूज भेटतात, त्याच्यानं ते व्हिडिओ टाकल्याच्यानं त्याचा पुरा पुरा झाला भाऊ सत्यानाश. आता याच्यावर सोल्युशन काय? नवीन आमदार सचिनदादा ढोले म्हणतात नवीन आमदार झाल्यापासून विधानसभा क्षेत्रात की प्रगती आहे का? प्रगती म्हणजे आता आपल्या इथे विमानतळ बनून आलं इकडे हनुमतखेडा साईडले, त्या ठिकाणी चार्टर्ड प्लेन आता लँडिंग होतील, तो हळूहळू विकास होऊन राहिला शहराचा. जाऊ द्या ना, काय हे करता. तर स्ट्राईक बसल्याच्या ना आज मला एक स्ट्राईक बसली, पण असे युट्यूबर बाराशे आहेत की ते जे चॅनल पूर्णच्या पूर्ण डॅमेज झाले, ते रिकवर होत नाहीत. आता जर असे जर कोणाला स्ट्राईक आले असतील तर त्यानं काय करायचा? त्यानं तो जो ज्या व्हिडिओला स्ट्राईक आली आहे <clears throat> तो व्हिडिओ तुम्ही डिलीट करू नका, तो व्हिडिओ तुम्ही डिलीट करू नका, व्हिडिओ तसाच राहू द्या. आणि त्याच्यात हा प्रतीक दादा तीन स्ट्राईक आल्यावर चॅनल सस्पेंड, बस साडे सत्यानाश होते भाऊ. आपलं तरी काय पंच्याण्णव हजार सबस्क्रायबर आहेत, लोकांचे दहा दहा आठ आठ दहा दहा लाख सबस्क्रायबर होते, त्याचा पुरा खकाना वाजून गेला आहे म्हटलं. तर त्याच्यानं काही असं हे गोष्ट झाली नाही. तर आता स्ट्राईक आल्यावर तुम्हाला काय करायचं आहे की तो जो व्हिडिओ तुम्ही पर्टिक्युलर टाकला आहे तो तुम्हाला डिलीट करायचा नाही, तो तिथंच ठेवायचा, तो व्हिडिओ तिथंच ठेवायचा. आणि ज्या स्ट्राईकहून तुम्हाला, ज्या वेबसाईटहून किंवा ज्या ईमेल I डीहून तुम्हाला स्ट्राईक आली आहे त्या ईमेल I डीला एक रिक्वेस्टेड मेल करायचा, हात पाय लागा त्याच्या, भाऊ चुकी झाली, ओव्हर एक्सायटेडमुळे असं झालं आहे, माझं झालं आहे दादा, खूप मन दुखते. खरंच खरंच खूप आपण रात्रंदिवस मेहनत करतो राजे, एक एक दोन दोन पाच पाच सबस्क्रायबर वाढवतो आणि एका तितंब्यात जर आपला असा कार्यक्रम लागला ना तर हे दोन चार पाच वर्षाची जी मेहनत आहे की नाही पुरी पुरी पाण्यात चालली जाते. तर आता अशा स्थितीत तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की तुमच्या ज्या व्हिडिओला स्ट्राईक आलेली आहे तो व्हिडिओ तुम्ही उडू नका, तो व्हिडिओ तसाच ठेवा, तो व्हिडिओ तसाच ठेवा. आणि मनोज दे सोबत थंबनेल क्रिएटर म्हणून काम केलं आहे मी झारखंडला. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. गावरान कोळी बरोबर आहे भाऊ तुमचं, अरे सत्य आहे. तर तो व्हिडिओ तसा उड-, उडू नका, तो तसाच व्हिडिओ ठेवा. आणि त्या व्हिडिओले तुम्ही ज्याच्यावरून तुम्हाला मेल आला आहे ना तो मेल तुम्ही त्याच्यातच ठेवा. आणि त्याच्यात कोणतंच काही करू नका. आता सर्वात पहिले लय जण आहेत की यूट्यूबवर खूप प्रकारचे व्हिडिओ टाकतात. कोणी एंटरटेनमेंटचा व्हिडिओ टाकते, कोणी स्पोर्ट्सचा व्हिडिओ टाकते, कोणी आमच्यासारखे न्यूजचे टाकणार, कोणी टेक्निकलचे टाकते, कोणी टुरिस्टचे टाकते, कोणी ट्रेनचे टाकते. हे वेगवेगळे व्हिडिओ टाकतात. फक्त त्यात एक चुकी माझ्या ऐकून झाली आहे, माझ्यासारखे अजून बाराशे बाराशे मी तर नाही म्हणा, कारण बाराशे जणांचे चॅनल जे आहेत ते पूर्ण सस्पेंड झाले. ते ना एका एकानं पाच पाच सात सात व्हिडिओ टाकले, तर त्याच्यानं तुम्ही ते व्हिडिओ डिलीट करू नका, ते व्हिडिओ तसेच ठेवा. आणि त्या पर्टिक्युलर ज्या मेल I डीहून तो तुम्हाला व्हिडिओसाठी रिस्ट्रिक्शन आली आहे त्याची तुम्ही रिक्वेस्ट करा की भाऊ माझ्याकडून चुकी झाली, ओव्हर एक्सायटेडमध्ये आम्ही असं केलं आहे. तर तसं जर तुम्ही केलं तर त्याच्यानं तुमचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओसाठी थोडंसं आपल्याला चांगलं होऊ शकते. आणि नंतरची गोष्ट अशी की व्हिडिओ टाकताना दोन तीन गोष्टी क्लिअर करा. काय होते की आजकाल ॲक्सिडेंटल व्हिडिओला खूप ताकदनं व्ह्यूज ग्रीप होतात, खूप म्हणजे इतक्या ताकदनं झालं. मी एक परतवाड्याच्या आजूबाजूला कुठे अपघात टाकला झाला की लोक डायरेक्ट परतवाडा ॲक्सिडेंट म्हणून ते न्यूज सर्च करतात. पण तुम्ही जे शीर्षक लिहिता, जसं आता सध्या मी शीर्षक टाकला की चॅम्पियन ट्रॉफीची व्हिडिओ टाकल्याने युट्यूबवर आले गोत्यात काय करावे, याच्यात जरी ॲक्सिडेंटचा शब्द आला ना तरी तो व्हिडिओ तुमचा रिस्ट्रिक्शन होऊ शकते, तो रिस्ट्रिक्शन होऊ शकते. त्याच्यानं व्हिडिओ टाकताना त्याच्यात ॲक्सिडेंटही शब्द वापरू नका की बाबा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंट बिलकुल शब्द वापरू नका. या ॲक्सिडेंटच्या शब्दाच्यानंही तुम्हाला त्याच्यात काय होईल की त्याच्यात तुम्ही गोत्यात दिसाल. साईड आहे कुणाल कपले म्हणतात, <clears throat> hello Kunal दादा. तर हे व्हिडिओ टाकू नका. आता आजही एक फायनल चालू आहे, म्हणजे जे एक काय इंटरनॅशनल ते जे जुने जे प्लेयर आहेत ना त्याची आज फायनल चालू आहे, ते भारत जिंकणारच आहे. याचे व्हिडिओ टाकू नका. इंस्टाग्रामवर तर इंस्टाग्रामवर तर याच्यापेक्षा भयानक कंडिशन झाली. इंस्टाग्रामवरच्या अशा कित्येक साईड आहेत की त्या साईडवर ते व्हिडिओ टाकल्याच्यानं त्याला वॉर्निंग येऊ गेल्या. आणि हे जे मेटा आहे म्हणजे इंस्टाग्राम झालं किंवा फेसबुक झालं, हे मेटा बॉडी चेक करते. पण याच्यात सर्वात जर ब्रँडेड कोणी जर असेल तर ते म्हणजे यूट्यूब आहे. म्हणजे फेसबुकपेक्षा कितीतरी ॲडव्हान्स आहे ते यूट्यूब. यूट्यूबचं असं आहे की यूट्यूबचं अल्गोरिदम इतकं खतरनाक आहे की त्याच्यात जर तुमचा व्हिडिओ जर पडला, आपला कार्यक्रम लागलाय, तर त्याच्यानं चॅम्पियन ट्रॉफीच्या व्हिडिओ आता पडले असतील, तुम्हाला स्ट्राईक आली असेल तर ते स्ट्राईक तशीच ठेवा. त्या स्ट्राईकले तुम्ही फक्त रिक्वेस्ट करून तुमचा तो कसा हटवला जाईल याचा विचार करा. नाहीतर काय होईल की तुम्ही अजून एखादा असा गोत्यातला व्हिडिओ टाकसाल तो आपलं पुरा पुरं चॅनल होऊन जाईल बार भाऊ. कारण मला माहीत आहे की आज पंच्याण्णव हजार आपले सबस्क्रायबर झाले आहेत, पंच्याण्णव पॉईंट आठशे सबस्क्रायबर झाले, पण एक एक सबस्क्रायबर वाढवायला आपल्याला किती मेहनत लागते ते फक्त आपलं आपल्याला माहीत आहे. मनोज दे सोबत थंबनेल क्रिएशनचं काम केलं आहे मी झारखंडला, प्रतीक दादा इंगोले म्हणतात. चला धन्यवाद, कारण थंबनेल खूप महत्त्वाचा आहे. तुमचा व्हिडिओ जो असते तो थंबनेलच्याच भरोशावर सर्व पाहिल्या जाते.
आता दुसरी गोष्ट अजून झाली आहे की तुम्ही जर माझ्या काही व्हिडिओ पाहणारे लोक जे असतील, जे काही समजा यूट्यूबले व्हिडिओ टाकत असतील, कोणी न्यूज चॅनल असेल, कोणी एंटरटेनमेंटची व्हिडिओ टाकत असेल, तर गेल्या काही दिवसापासून व्ह्यूज जे आहेत हे व्ह्यूज खूप कमी झाले आहेत. म्हणजे मला जाणवते ना की मी समजा एक पर्टिक्युलर व्हिडिओ जर टाकला तर या व्हिडिओला मला पंधरा हजार व्ह्यूज यायला पाहिजे होते असं मला वाटत होतं, पण तोच व्हिडिओ आज चार आणि पाच हजारावर अटकून राहिला. म्हणजे तीस टक्के फक्त व्ह्यूज भेटून राहिले, सत्तर टक्के जे व्ह्यूज आहेत ना हे व्ह्यूज कमी झाले आहेत. तर त्याच्या मागं मी जेव्हा एक थोडासा अभ्यास केला, माझे जे काही मित्र आहेत आमचे आकाशदादा खैरकर, त्यासोबत जेव्हा चर्चा केली तर त्यानं हे सांगितलं आहे की सध्या यूट्यूबचं खूप मोठ्या प्रमाणात त्याचं संशोधन चालू आहे. कारण हे शॉर्ट्स व्हिडिओ इतके पडून राहिले की या शॉर्ट्सच्या ना यूट्यूबचा लय मोठा जो त्याला काय म्हणतात बॅकअप सिस्टम, हे बॅकअप सिस्टमवर खूप मोठा ताण येऊन राहिला. एक एक जण रोजच्या पाच पाच सात सात शॉर्ट व्हिडिओ टाकते आणि शॉर्ट व्हिडिओ जेव्हा आपण ते स्क्रोल करतो त्याच्यानं यूट्यूबच्या सिस्टमवर ताण येऊन राहिला. त्याच्यानं आज यूट्यूब जे आहे हे यूट्यूब सध्या त्याचं काम चालू आहे की त्याच्यावर त्याच्यानं जे सध्या रिकमेंडेशन आहे हे फार कमी आहे, त्याच्यानं खचून जाऊ नका, खचून जाऊ नका. तुमचं जे रिकमेंडेशन आहे रिकमेंडेशन अजून एखादा महिना तरी टाईम लागेल, पण असं वाटून राहिलं मला की पंधरा एप्रिल नंतर किंवा एक मे नंतर आपलं चॅनल ॲटोमॅटिक ग्रोथ होऊन जाईल. तिथपर्यंत शांत बसू नका, रोजचा एक व्हिडिओ चोवीस तासात एक व्हिडिओ करत राहा. आणि दुसरी गोष्ट अशी की तुमचे जर समजा हजार सबस्क्रायबरच्या वर झाले आहेत किंवा चार हजार तास म्हणजे तुमचं मॉनिटायझेशन झालं आहे, आपल्या gavran ninety आली स्ट्राईक हे सांगा मला पहिले. नक्कीच नक्कीच संकेत भाऊ आले ना बाबा, एक अशी ताकदनं स्ट्राईक बसेल आहे, पुरा नव्वद दिवसाचा पुरा कार्यक्रम लागला आपला, त्याच्यानं आता फार त्याला काय म्हणतात फुकून प्यायचा कार्यक्रम चालू आहे. तुम्हाला आता काय सांगू मा मला माहीत, तुम्हालाच माहीत आहे आपलं सारा gavran ninety भरोश्यावर चितंबा आहे. आणि त्याच्यात जर आपलं एक स्ट्राईक लागली, तीन स्ट्राईक लागले की चॅनल सत्यानाश सस्पेंड होऊन जाते. तर ह्या गोष्टी आपल्याला सध्या ज्या आहेत ना ह्या क्लिअर करायच्या आहेत. या एक एक दीड महिन्यात चॅनल ज्या डबल ग्रीपवर येतील तिथपर्यंत कोणतीच गडबड करू नका. शॉर्ट्स व्हिडिओवर जास्त ध्यान देऊ नका. शॉर्ट्स व्हिडिओच्यानं काय होते की तुमचे सबस्क्रायबर ताकदनं ग्रीप होतात. तुमचे व्हिडिओ जर म्हणजे दोन चार व्हिडिओ जर तुमचे खेळले ना तर तुमचा काय म्हणतात त्याला जो क्रायटेरिया आहे तो कंप्लीट होते. पण आज त्या शॉर्ट्स व्हिडिओच्यानं खूप मोठा ताण आलेला आहे. आणि मध्यंतरी आता माझे एक वाचनात असं आलं आहे की फेसबुकवर नंग आपल्या फेसबुक नाही इंस्टाग्रामवर ज्या पद्धतीनं टिकटॉकवर मध्यंतरीच्या काळात लय मोठा एक नंगानाच वाढला होता, तसाच नंगानाच सध्या इंस्टाग्रामवर वाढला असल्याच्यानं लवकरच इंस्टाग्रामवरही आता हे पॉलिसी लागू केल्या जाणार आहे. अरे बाबा, अरे लहान लहान पोट्ट्या तो चौदा पंधरा अठरा वर्षाच्या याचे एक एक दीड दीड मिलियन फॉलोअर्स आहेत.
पाचशे के, सातशे के, आठशे के, हजार के, अरे निरा. आणि काय आजकाल पोट्टे ते चांगलं दिसलं की ते दिसते. आणि त्याच्यानंतर गोष्ट अशी झाली की आपल्या व्हिडिओत जर तुम्ही गेलो इंस्टाग्रामवर की निरा ते रिकमेंडेशनमध्ये तेच आपल्याला तितंब्याचेच व्हिडिओ येतात, आपण आपल्याला पाच वाटते. तर त्याच्यासाठी बी एक सिस्टम आहे, तुम्ही त्याचा एक स्पेशल मी एखाद दिवशी व्हिडिओ टाकेल आणि त्यात तुम्हाला ते क्लिअर करेल की बा ते व्हिडिओ तुमचे रिकमेंडेशनचे कसे करायचे. तर त्याच्यावरही फेसबुक आपल्या इंस्टाग्रामवरही लवकरच आता तशा पद्धतीची तिथं लावल्या जाणार आहे आणि ते जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ आता त्याची पॉलिसी लवकरच ठरणार आहे. जिल्हा कधी म्हणते प्रवीण दादा, जिल्हा कधी कधी बनते प्रवीण दादा, कधी बनते जिल्हा? अरे बापरे, काय बा मला असा प्रश्न विचारला, तुम्हाला काय सांगू आता भाऊ. तो काही बनते काय माहीत, पण पहिल्या सातमध्ये अचलपूर तालुक्याचं अचलपूरचं नाव आहे जिल्हा व्हायसाठी. पण कसं आहे भाऊ, जेवल्यावर आवतन खरं, जेवल्यावर आवतन खरं, काय कामाची गोष्ट आहे. आता जेव्हा बनेल तेव्हा बनेल. जिल्हा राहिला, आपली शकुंतला रेल्वे पार सत्यानाश झाला, फिनले मिलचे बिचारे कर्मचारी बोंबलून राहिले, इकडे स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग आमचा तसाच्या तसाच आहे. एवढं मोठं अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, त्याच्यात असं ठेंबेठोक आम्हाला काहीच दिलं नाही. त्याच्यानंतर एम I D सीचा प्रॉब्लेम आहे, आम्ही रोजगार निर्मिती करू, काय राजू बराच बरा कार्यक्रम आहे. जिल्हा कधी बनते मीनाक्षीताई सावंत काय माहीत, पण तो प्रयत्न आहे म्हणते की जिल्हा बनायला पाहिजे. बरोबर आहे भाऊ तुमचं, खरीच गोष्ट आहे. गावरान कॉमेडीवाले तुमचे व्हिडिओ चांगले असतात दादा, त्या इंस्टाग्रामवर येतात गावरान कॉमेडीचे व्हिडिओ, कधी चांगले असले तर आम्हाला टॅग करा, गावरान नाईन्टीला आपणही करू. तसंही काय इंस्टाग्रामवर काही फार काही सध्या लक्ष नाही आहे, जास्तीत जास्त लक्ष सध्या यूट्यूबवर आणि फेसबुकवर आहे. तर या चॅम्पियन ट्रॉफीच्या व्हिडिओच्या एक गोष्ट झाली आहे की जे मेहनत करणारे युट्यूबर आहेत हे फार मोठे गोत्यात आले आहेत भाऊ, आणि त्यानं एवढी मोठी चुकी केली आहे की आज असे खूप काही आहेत. आता मला जे स्ट्राईक आहे, मला स्ट्राईक जे भेटली आहे, हे स्ट्राईक नव्वद दिवसाची स्ट्राईक म्हणजे एक नाचुकला तीस सेकंदाचा व्हिडिओ टाकला मी, तर नव्वद नव्वद दिवसाची स्ट्राईक त्यानं मला मारून फेकली आहे. फेकली कायची, बराच बरा तितंबा करून टाकला. आणि त्या स्ट्राईकच्या ना मी एकदमच आहो. आणि त्याच्यात त्याने हे सांगितलंय काहीच करू नका, काहीच करू नका, स्ट्राईक एक्सपायर नव्वद डेज, आणि याच्यानंतर तुम्ही कोणत्याच प्रकारे कोणताच काही तितंबा करू नका. आता बराच बरा कार्यक्रम आहे, भयानकच परिस्थिती आहे. आणि याच्यात एक गोष्ट नक्की आहे भाऊ की फेसबुक झालं, इंस्टाग्राम झालं किंवा यूट्यूब झालं, हे एंटरटेनमेंटचे आणि कम्युनिकेशनचे खूप मोठे साधनं होऊन बसले. म्हणजे पहिले कसं होतं, एखादी घटना झाली की ते रेडिओवर, टी व्हीवर किंवा दूरदर्शनवर बातम्या येत सायंकाळच्या सात सात वाजताच्या, किंवा दुसऱ्या दिवशी पेपरात आल्यावर ते वाचायला भेटत होत्या. पण या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मच्या ना हे बातमी तुम्हाला दहा वीस मिनिटात, अर्ध्या घंट्यात सणान फास्ट एकदम ताकद होऊन जाते. पण याच्यात प्रत्येक जणाचीच काही ना काही मेहनत असते. भव्य श्रीरामनवमी अचलपूर परतवाडा नक्कीच. इंस्टावर आपली शिंदी बुद्रुक हे चॅनल आहे भाऊ, कॉमेडी व्हिडिओ बनवतो मी. नक्कीच नक्कीच गावरान दादा, गावरान कॉमेडी, आपली भाषा टिकली पाहिजे, वऱ्हाडी भाषा टिकली पाहिजे, हा आपला सर्वात मोठा हेतू आहे. तर चॅम्पियन ट्रॉफीचे व्हिडिओ जर तुमच्याजवळ असतील, तुम्हाला जर स्ट्राईक आली असतील तर ते व्हिडिओ तुम्ही आता ओढू नका, ते तसेच राहू द्या. स्ट्राईक फक्त एक दोन असतील तर ठीक आहे, तिसरी स्ट्राईक आली की आपला पुरा सत्यानाश होते. ज्याही कोणा व्हिडिओला स्ट्राईक येईल तो व्हिडिओ बिलकुल उडू नका, तो तिथंच ठेवा. आणि त्याले तुम्ही काय करा की त्याले त्याचा काहीतरी एक मे मॅसेज पाठवा, मेल पाठवा की आमच्याकडून चुकी झाली, असं झालं, त्याच्यानं तुम्ही वाचाल. नाही तर एकदा का आपलं चॅनल भाऊ बंद पडलं ना तर भाऊ मे खूप होते. भाऊ शून्यातून विश्व निर्माण केला आहे, काळजी करू नका. शून्य तुम्ही पाहिला आहे, संघर्ष केला आहे, त्यामुळे काळजी करू नका दादा. संकेत दादा धन्यवाद. पण काय करता भाऊ बाबा, असं गमून राहिलं. एक स्ट्राईक एक स्ट्राईक म्हणजे माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे. एक तुम्ही जर या प्रश्नात एक मी प्रश्न जे करतो ना त्याच्यात हे इंटरव्ह्यू चालू केल्याबरोबर एका सुप्रिया चंदेल नावाच्या व्यक्तीचा मला मॅसेज होता की मेळघाटातल्या शाळेचे व्हिडिओ तुम्ही टाकले, पैसे खाऊन चूप बसले काय? अरे पैसे खाल्ले जर असते तर मी इतका ठेंबेठोकपणे बोललो नसतो. <coughs> खूप विद्यार्थ्याचे मला फोन आले, ते क्लिअर करतो मी. विद्यार्थ्याचे फोन आले, त्याच्या मायबापाचे फोन आले, आता काय सुचत नव्हतं, इमोशनल ब्लॅकमेल झालो. पण ते फार चुकीचं आहे, ज्या पद्धतीनं तिकडे ते एज्युकेशन चालते फार चुकीचं आहे. आणि पैसे जर खाल्ले असते लय मोठे खाल्ले असते, लहान चुकले पैसे खाऊन माणसानं बदनाम होऊ नये. तर असा हा कार्यक्रम आहे आणि एकूण हा सर्व कार्यक्रम आहे भाऊ. त्याच्यानं आणखीन तुमचे जर श्रीरामनवमीत कोणाचा डीजे आहे, मी काय डीजे कोणाचा आहे काय माहीत, पण यावर्षी आपला प्रयत्न असा आहे की पूर्णच्या पूर्ण कार्यक्रम प्रॉपर लाईव्ह, म्हणजे चार तीन ते चार कॅमेरे लावून आपण लाईव्ह करायचा प्रयत्न आहे. तसं जे आयोजक आहेत त्याच्यासोबत सध्या बोलणं चालू आहे आणि त्यानं जर म्हटलं की बुवा तुम्ही लाईव्ह करा तर नक्की आपण तो प्रोग्राम लाईव्ह करू द्यायचा. नाही तर मग कसं आहे, एका मोबाईलच्या स्क्रीनवर तो मोबाईल काम करत नाही, फार गरम होऊन जाते, मंदातच ते कुठेतरी नेट अटकते, लोकल त्याची प्रॉपर मजा येत नाही. आयोजकांना जर संधी दिली तर त्याचे थोडेसे पैसे वगैरे जास्त पडतील, कारण आपल्याला बाहेरून ते सर्व साहित्य बोलवावं लागते, त्यावेळेस तो आपण प्रयत्न करू. आणखीन काही कोणाचे प्रश्न जर असतील तर आपण चर्चा करू. आणखीन गोष्ट अशी आहे की फार स्ट्रेसमध्ये आल्यासारखं काम झालं की स्ट्राईक आली, हे दिवस जातील, काळजी करू नका. आणि तेच प्रवीण दादा, हे दिवस जातील, पण नव्वद दिवस माझ्यासारख्या माणसाले लय मोठी गोष्ट आहे. फक्त सध्या एक स्ट्राईक आहे, आता ते स्ट्राईक मी प्रयत्न करतो की दुसरी स्ट्राईक येणार नाही. दुसरा कोणाचाच व्हिडिओ बाहेरचा टाकू नका, स्पेशली इंस्टाग्रामहून डाउनलोड करूनही व्हिडिओ टाकू नका, कारण यूट्यूबचं अल्गोरिदम हे फेसबुक आणि इंस्टाग्रामपेक्षाही ताकदवान आहे. तुम्ही त्यात एखादा जरी शब्द चुकीचा जरी टाकला तरी ते आपल्याला कोण्या ना कोण्या ठिकाणी पकडते. त्याच्यानं त्याच्या ज्या नियम आहेत त्या नियम आणि अटी फॉलो करा, कारण आपण मेहनत करून इथपर्यंत येतो. <clears throat> बरं, हे तर मी ताक फुकून देणारा माणूस आहे, माझ्यासोबत असं झालं. काही काही जणांचे दहा दहा आठ आठ दहा दहा व्हिडिओ टाकले, त्याची काय कंडिशन असेल, त्याचे चॅनल दिसून बी नाहीत राहिले. लोकांना असं वाटतं की बाबा हे व्हिडिओ टाकले की आपल्याला ताकदनं व्ह्यूज भेटतात, ताकदनं ग्रीप होते. नक्कीच, म्हणजे त्या दिवसचा दिवसच होता चॅम्पियन ट्रॉफी मागच्या रविवारी भारतानं जिंकली, तो दिवसही प्रत्येकाला चांगला होता की बाबा चला एक भारतानं चॅम्पियन ट्रॉफी जिंकली आहे. मग मी टाकला, त्याच्यात शायनेपणा मी केला, तर मला हा रट्टा बसला आहे. आता बाकीच्याचं तर काही सांगितलं जात नाही. त्याच्यानं <clears throat> ज्याला कोण यूट्यूबवर हे व्हिडिओ टाकले असतील त्यानं एक काम करा, तर व्हिडिओ बिलकुल उडू नका आणि व्हिडिओ तसेच ठेवा. फक्त त्या व्हिडिओले की नाही तुम्ही त्या पर्टिक्युलर ज्या एजन्सीनं ज्या कंपनीनं तुम्हाला स्ट्राईक दिलं असेल त्या स्ट्राईकले तुम्ही एक्सक्यूज करा, माफी मागा, त्याच्यानंतर आपला कार्यक्रम लागते. आणखीन तुमचे जर काही अजून प्रश्न असतील तर आपण दोन तीन मिनटं लाईव्ह थांबू आणि नंतर आपण बघू की आज तिकडे हिंदी जे आहे ना, जे वरिष्ठ क्रिकेट टीम आहे त्या वरिष्ठ क्रिकेट टीमचं सध्या इंडियन मास्टर लीगची फायनल चालू आहे. भारत विरुद्ध वेस्ट इंडिज. तर एकोणसाठवर दोन विकेट आहेत वेस्ट इंडिजच्या. आणि त्या दिवशी युवराज खूप जबरदस्त, अरे बापरे का युवराज युवराज सिंगच्या बॅटिंगसाठी डबल ते आज मी मॅच पाहतोच, पण त्याचा एकही व्हिडिओ मी याच्यावर बिलकुल टाकणार नाही, कारण काय काय करता बाबा, बेकारच काम आहे बरं, बेकार काम आहे. तर मित्रांनो चला मी तुमचा निरोप घेतो आणि तुमचे जर काही हे असतील तर आपण हेच करू. आणि आता काय आपल्याला शंभर के व्हायसाठी किती बाकी आहेत अजून, चार हजार दोनशे पाहिजात. करा थोडंसं मदत करा, एक शंभर के जर झालं तर साऱ्याचं प्रेम होईल. आणि हे शून्यातून सुरुवात केली आहे, प्रत्येकाचं प्रेम आहे. भयानक सुरुवातच्या काळात अपमान सहन केला, गावरान बोलत होतो, वराडी भाषेत बोलत होतो, लय लोक हसले, त्या हास्याले काही समजलं नाही. जाऊ द्या, हे शहर में शक्ती फाउंडेशन, लय लोक हसले, पण जाऊ द्या. कसं असते की संयम आणि निर्लज्जता ह्या दोन गोष्टी अशा आहेत की ज्या माणसाले काहीतरी जर करायचं असेल तर त्यांना पहिली गोष्ट थोडीशी निर्लज्जता ठेवा आणि दुसरी गोष्ट संयम ठेवा, ॲटोमॅटिकच तुम्हाला तुमचं यश भेटते. आयुष्यातले ते फार म्हणजे खराब दिवस गेले अजून की आपल्याला फार चांगले दिवस आले नाहीत, आपली अजूनही रात्रंदिवस मेहनत चालूच आहे. फक्त हेच आहे की बा जरासं आता बरं आहे, बाकी काहीच नाही. रॅलीबद्दल सांगा, शक्ती फाउंडेशनची मीनाक्षी सावंत रॅलीबद्दल सांगा. शक्ती फाउंडेशनची रॅली हो ती लवकरच येणार आहे आणि ते रॅलीचं मी एक मधात व्हिडिओ टाकीलच. आणि प्रतीक माझंही झाला आहे दादा, खूप मन दुखते. आणि काय चालू आहे हो इथं? काहीच नाही बाबा, बसलो आहे. स्पेसिफिक रॅलीचं सांगा जरासं. रॅली ते मला पाहा लागते किती तारीखला रॅली आहे. तर शक्ती फाउंडेशनची बहुतेक मला चार एप्रिलला रॅली आहे, म्हणजे कन्फर्म तारीखने मी चेक करतो ते. आणि ते रॅलीचंही आपण प्रयत्न करू की रॅली प्रयत्न करू लाईव्ह करायचा. आणि त्यानं जर आपल्याला ऑफर केली तर आपण ते पूर्ण प्रॉपरली वायरलेस कॅमेऱ्याच्या माध्यमातून प्रॉपर लाईव्ह चार ते चार तीन चार कॅमेरे लावून ते सेटअप जर भेटला योगाला तर आपण रनिंग जे रॅली आहे ते लाईव्ह करू. त्याच्यातही रॅली रॅलीचा एक लय मोठा भाऊ अजून बॅकड्रॉ असा आहे की त्याच्यातही जे म्युझिकचे कॉपीराईट येतात ना ते मोठे भयानकच राहतात. तर अशा या सर्व गोष्टी आहेत. काही चुकलं असेल तर आपलाच म्हणून समजून माफ करा. आणखीन थोडंसं चॅम्पियन ट्रॉफीचे क्रिकेटचे व्हिडिओ टाकू नका. क्रिकेटचे व्हिडिओ टाकसाल तर त्याचं म्युझिक चेंज करा आणि त्याला थोडंसं कम कॉम्प्रेस करा, त्याच्यानंतरच ते व्हिडिओ टाका. आणि खूप कमी टाईमात प्रसिद्धीसाठी त्या क्रिकेटचे व्हिडिओ टाकून काहीच मजा नाही. चॅनलला स्ट्राईक जर लागलं तर लय ते तंबा होते. चला, जय श्रीराम.